लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
धरणगाव येथील धार्मिक कार्यक्रम आटपून येत असताना टेम्पोमधील भाविकांवर काळानं घाला घातला. या अपघातात आठ जणांचा मृत्यू झालेला आहे, तर अनेक जण जखमी आहे. या अपघातानंतर नातेवाईकांचा आक्रोश हा मन पिळवटून टाकणारा होता. सिडकोतील सह्याद्रीनगर येथील चेतन गंभीरे यांचा निफाडच्या धारणगाव येथे एका देवस्थानात धार्मिक कार्यक्रम होता. या कार्यक्रमासाठी नातेवाईक आणि मित्रमंडळी टेम्पोनं रविवारी सकाळी तिथे पोहोचले होते. दिवसभर तिथे धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर जेवण आटपून सायंकाळनंतर ते पुन्हा नाशिककडे परतत होते. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून नाशिककडे येत असताना त्यांना उड्डाणपुलावर प्रवेश करून सिडकोच्या दिशेनं ते मार्गक्रमण करत होते. द्वारका येथून चाललेले असताना त्यांच्या पुढे लोखंडी गजानं भरलेला आयशर चाललेला होता. त्यावेळी टेम्पो चालकानं वेग नियंत्रित न करता आल्यानं त्यानं पाठीमागून आयशरला जोरदार धडक दिली. धडक इतकी भीषण होती की घटनास्थळावरच चौघांचा मृत्यू झाला, तर उपचारादरम्यान चार जणांचा मृत्यू झालेला आहे. दरम्यान या अपघाताबाबत मृतांच्या नातेवाईकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहे. तसेच या अपघाताबद्दलची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे.
आमचे भाचे होते, ते काल धारणगावला कार्यक्रमाला गेले होते. तर तिकडनं येत असताना, कार्यक्रम झाल्यावरती येत असताना द्वारकावरती सळईची गाडी उभी होती. तर सळईच्या गाडीवर मागणं जाऊन आदळले. तर त्याच्यानंतर परत दुसरी गाडी येऊन त्याच्या मागं आदळली गेली. त्या गाडीमध्ये सोळा लोक होते, एकोणावीस लोक होते, पूर्ण एकोणावीस लोक होते.
माहिती मिळाली? पूर्ण ऐकून.
तर काही जण ग- सगळे लहान मुलं होते, ए सोळा वर्षापासून त्याच्या आत वीस वर्षाच्या आतले मुलं होते सगळे.
निफाडला काय कार्यक्रम?
हां, जागरणाचा कार्यक्रम होता तिथं, तर त्या कार्यक्रमासाठी गेले होते.
सकाळी कधी गेले होते का?
सकाळी दहा दहा साडेदहाला गेले होते.
काय तुमच्याशी बोलणं झालं होतं जाताना किंवा येताना काय?
अं, जाताना काहीच बोलणं झालं नाही, का आम्ही कार्यक्रमात चाललो एवढं सांगितलेलं आहे, बाकीचं काहीच नाही. तिकडनं निघाल्यानंतर फोन नाही आला का आम्ही निघाल.
तुम्हाला ही माहिती नेमकी कशी समजली?
पोरांचे फोन आले, मुलांचे फोन आले. तर त्याच्यामधनं जो एक जण होता तो येतानीच बघितलं का गाडीवाला जरा गाडी बरोबर चालवत नाही आहे, तर त्यांनी बघितलं तर तो उतरून गेला अर्ध्या रस्त्यात. तर त्याच्याकडनं सगळ्यांना माहिती भेटली आम्हाला का असं असं झालेलं आहे द्वारकेवरती. मग सगळे घरनं निघाले.
अकरा साडे अकरा वाजता निफाड साईडला काही कार्यक्रम होता असल्यास गाडी निघाली होती आणि तिकडून येताना सात साडेसातला सतरा अठरा पोरं होते पिकअपमध्ये.
तुमचं कोण होतं ते?
माझा पुतण्या होता त्याच्यात आणि गल्लीतलेच सगळे पोरं आहेत, सगळे सोळा सतरा वर्षाचेच पोरं आहेत आणि सगळ्यांचे आई वडील खूप गरीब आहे. माझी स्वतः जाऊ पण लोकांचं धुणं भांडे करते ती. आणि काय झालं काय नाही आम्हाला काहीच नाही एवढं समजलं, फक्त ॲक्सिडेंट झालं एवढंच आम्हाला कळालं. कसं झालं काय झालं आम्हाला काहीच माहिती नाही.
ते जाणार होते, तुम्हाला सांगितलं होतं का तो कार्यक्रमात?
हो हो जाणार होते सांगितलं.
निघाल्यानंतर तुमचं काय फोनवर बोलणं, काय बोलणं?
हो, सहा वाजता बोलणं झालं होतं माझ्या जाऊबाईचं की ते जाऊबाईने फोन केला कुठे आहे असं, तर म्हणे मम्मी आम्ही आलोय म्हणे जवळ पंधरा वीस मिनिटात पोचू म्हणे, असं पोरगं बोलला तो.
हां.
ना नंतर मग असं कळालं डायरेक्ट गल्लीत असं झालं बुवा असं कळालं. आणि नेमकं काय झालं कसं झालं काहीच माहिती नाही. आणि गल्लीत तर बरेच जण जखमी पण आहे आणि काही गेलेले आहे, त्यात माझा पुतण्या पण गेलेला आहे.
सकाळी दहा वाजता गेलो धारणगावला फंक्शनसाठी. तर आम्ही तिकडनं परत येत होतो, तर मला ना माझा मित्र भेटला सैद पिंपरीमध्ये. त्याला मी हात दिला गाडीमधून, तो थांबला. हा ड्रायव्हर हा हा हे ही गाडी बी थांबली. तर मी उतरलो गाडीमधून, तर ही गाडी मा आमच्या पुढे गेली. आम आम्ही आम्ही पाठीमागून येत होतो. तर त्याला तो तो चढला द्वारके ब्रिजवरती चढला तो. समोर समोर ट्र ट्रक उभा होता विदाऊट लाईटचा आणि तो अजून ठोकला त्याला पाठीमागून.
तर तू गाडीतून अ, उतर सोबतचे कोण होते?
ती आम्ही होतो पंधरा सोळा जण गाडीमध्ये.
हां. किती?
निघालो साडेपाच वाजता संध्याकाळी.
हां. तू कुठे उतरला होता?
मी उतरलो सय्यद पिंपरीला
सय्यद पिंपरी. या अपघाताच्या किती वेळा आधी उतरला? तुझं काय बोलणं झालं होतं?
दहा मिनटं अगोदर.
ओके. काय बोलणं झालं होतं का तुझं या तुझ्या मित्रांसोबत जी गाडीत होते त्यांच्यासोबत?
काय नाही, त्यांना बोला आता मी दुसरं माझे माझे मित्र भेटले, मी चाललो त्यांच्यासोबत गाडीमध्ये.
हां हां.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.